अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज नाही कोणता मंत्र आहे ना आज कोणता उपाय आहे ना आज काही मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की जेणेकरून तुमचं आम तुमचं माझं जे आयुष्य सुधारलेलं आहे, आयुष्यात चांगलं घडत आहे, आज असे कोणतेच उपाय मी सांगणार नाही. तर आज एक असा चित्तथरारक एक अनुभव आहे, तो अनुभव मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तो अनुभव म्हणजे एक खूप अशा बिकट खूप बिकट गरीब परिस्थितीमध्ये जन्माला आलेल्या एका मुलाचा संघर्ष आहे आणि तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तो असा अनुभव आहे आज की तुम्हाला मला सांगायला पण असे अंगावर असे शहारे काटे आलेले आहेत, तर तरी पण मी तो आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर जन्माला आलेल्या त्या लहान मुलाचा असा अनुभव आहे, त्याला असंच कोणतरी कचऱ्याच्या पेटीमध्ये मुंबईमध्ये मुंबई अशा ठिकाणी कचऱ्याच्या जे कचराकुंडी असते त्या कचऱ्याच्या पिशवीमध्ये त्या लहान बाळाला, लहान मुलगा जो आजकाल मुलासाठी लहानपणी पहिल्या काळी लहान मुलासाठी मुलांसाठी नवस बोलले जायचे आणि मुलगा असेल तरच नाही का सुनेला त्रास वगैरे असं कधी दिला जात नसायचा. पण मुलगी मुलगी असली की त्या मुली मुलीच्या पायी त्या सुनेला आपल्या त्या मुलीच्या आईलासुद्धा खूप त्रास दिला जायचा. परत दुसऱ्या दुसरे लग्न लावून दिली जा दिली जायची पहिली मुलांची, पुरुषांची. असे काही अनुभव आपण पाहिलेलेच आहेत. तर त्या मुलाला कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकलं होतं आणि तो मुलगा अक्षरशः एवढा तापलेला होता, एवढा म्हणजे की खूप. पण तिथंच एक जी मा भिकारी आजी तिथून जात होती, तिने त्या मुलाला घेतलं आणि ती घरी गेली. तिची तीन मुलं असताना पण तिने त्या चौथ्या मुलाला सांभाळ केला त्या. आणि ती भीक मागत असतानाच असंच गाडीवरून ट्रॅफिकमधून जाताना एक अशी लहान मुलगी होती, तिने स्वामी समर्थांची जी मूर्ती असते ना ती तिच्याकडून त्या बाईच्या हातात जे काही कटोरी आणि पिशव्या वगैरे होत्या ना त्याच्यामध्ये पडली होती. ती त्या स्वामी समर्थांच्या मूर्तीसाठी एवढी रडली एवढी रडली, पण ती काही तिथं तिला कुठं सापडली नाही. आणि शेवट तिने स खूप असा धिंगाणा केला, खूप रडली. मग तिच्या आईनी वडिलांनी ती गाडी बा बाजूला घेऊन परत त्या जी आजी होती, म्हातारी आजी, जी भिकारी आजी होती, ती त्या आजीच्या हातातून ती पिशवी वगैरे नाही का अशा खाली ठेवायला लावल्या आणि त्यांना शोधायला सांगितले की ह्याच्यात तुमची मूर्ती पडलेली आहे, तर ती मूर्ती शोधून घ्या. पण ती मूर्ती अशा बिकट अवस्थेमध्ये होती की ते सगळं जे अन्न वगैरे एकत्र होतं, सगळं वास असं सुटलेलं ते अन्न होतं आणि त्याच्यामध्ये ती मूर्ती पडलेली होती. तर ती मूर्ती त्यांना घेतानासुद्धा त्यांना कसंतरी वाटलं आणि ते नाही का त्यांनी मूर्ती न घेता तिथूनच तशीच निघून गेले. आणि पण ती तिथून निघून गेल्यानंतर त्या आजीनी ती मूर्ती जिथं कुठं राहत होते ना त्याच ठिकाणी ती मूर्ती अशीच रस्त्यावरच एक असं विटांचं मंदिर केलं. विटा दगडं वगैरे अशी होती, त्याचं मंदिर वगैरे केलं आणि त्याच्यामध्ये ती मूर्ती ठेवली. आजी कधीच त्याला दिवा वगैरे काही लावत नव्हती, हळदी कुंकू लावत नव्हती, काही नव्हती. पण तिला तिथं शेजारी राहणाऱ्या दोन तीन व्यक्तींनी सांगितलं की तुम्ही स्वामी समर्थांची जप वगैरे असं काहीच करू नका, फक्त श्री स्वामी समर्थ असं म्हणा, तुमच्या आयुष्यात खरंच खूप चांगले दिवस येईल, तुमचं हे जे तुम्ही रस्त्यावर राहता ते पण निघून जाईल आणि तुमची मुलं वगैरे आहेत ते पण एक चांगल्या मार्गाला लागतील. तर ती मुलं अक्षरशः बूट पॉलिश करत असायची. बूट पॉलिश करत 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 त्यांनी हळूहळू हळूहळू एक टपरी खोलली. टपरीचं रूपांतरण एक दुकानामध्ये झालं आणि एका दुकानाचं रूपांतरण त्यांनी मोठ्या अशा मॉलमध्ये केलं. जे मॉल पण नाही म्हणता येणार, पण एक असा मॉल टाईपमध्येच एक असं दुकान त्यांनी मोठं केलं आणि हळूहळू त्या स्वामींचं त्यांनी मंदिर बांधलं. तिथं एक त्यांनी जागा घेतली, त्या जागेमध्ये त्यांनी घर बांधलं, मंदिर बांधलं, त्या आईला पण तिथं ठेवलं. आणि शेवट ती आईची अवस्था अशी होती की त्या आईला कॅन्सर झालेला होता आणि कॅन्सर झालेला असताना ती आई जेव्हा ती बेडवर अशी झोपून राहायची ना, त्यावेळेस पण तिने अक्षरशः ती स्वामींची मूर्ती घेऊनच मरण पावली. मग नंतर त्या मुलांना पण कळलं की आपण नाही का आईने आता आपल्याला ज्यातून आपण ज्या संकटातून आपल्याला आईने बाहेर काढलेले, स्वामींनी आपल्याला बाहेर काढलेले आहे, आईची आपल्या शिकवण लक्षात ठेवूनच त्यांनी हळूहळू हळूहळू जो लहान मुलगा कचऱ्याच्या पेटीतला जो लहान मुलगा होता तो एक चांगला मोठा वकील झाला आणि आज त्यांच्या प्रत्येक आज तीन मुलांची तीन घरं, फक्त हा वकील आहे, त्यांनी ते घर बांधलेलं नाही. त्यांनी जे काही त्याची कमाई असेल अशी कमाई त्यांनी जुळवत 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 काहीतरी तीन का चार लाख रुपये ते एका अनाथ आश्रमाला दान केले आणि तिथे एक स्वामींचं मंदिर बांधायला सांगितलं. ज्या स्वामींनी त्याला आसरा दिला, छाया दिली आईची, बहीण भावंडांसारखी प्रेमळ भाऊ दिले त्यांना, नोकरी, घर त्यांनी बांधलं नाही, पण त्याच्या आयुष्यामध्ये तीन भावांसारखे म्हणजे दत्तांचे रूप असलेलं तीन भावांचं जे मोठं वैभव आहे ते मोठं वैभवच तीन भावांच्या रूपामध्ये देवाने त्याला दिलेलं होतं. मग नंतर त्या भावांची लग्न वगैरे झाली. त्यांची जी वहिनी जी म्हणून येणारी होती त्यांनीसुद्धा एवढं छान व्यवस्थित त्या वहिनीने पण त्या भावांना सांभाळ केला. त्या भावा त्या मुलाचा पण जो वकील झालेला कचऱ्याच्या पेटीमधून आणलेला त्याचाही खूप मोठा सांभाळ केला आणि त्यांनी पण लग्न केलं. त्याला आज एक मुलगा आहे. म्हणजे स्वामींची एवढी कठीण दास्ता असते, आपण म्हणतो कठीण परिश्रमातून पण तुम्ही स्वामींचं जर नाव घेतलं, तुम्ही त्यांच्यावर श्रद्धा मनोभावी भक्ती केली तर स्वामी तुम्हाला कुठेच काहीच कमी पडून देत नाही. आज आई गेली पण स्वामींच्या छायेत ती आज मुलं मोठी झाली आणि त्या मुलांची लग्न होऊन पण आज त्यांना मुलं झाली, त्यांचं स्वतःचं घर, व्यवसाय सगळं आहे. मग तुम्ही विचार करा मित्रांनो, खरंच खूप छान आहे, खूप सुंदर आहे, आपले अनंत आहेत आपले स्वामी, त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमचं कुठंच काहीच कमी पडून देणार नाहीत स्वामी तुम्हाला. एवढंच मी माझे इथंच मी माझे शब्द थांबवते आणि मी एवढीच एक विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.